कोणी उठायला नाही उठायला नाही कोणी काय रेट द्या कोणाला लावतोय राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तोटाल तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण तुला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक फोन घ्यायचे सगळ्यांचे हे फोन एकेकडे घ्यायचा फल कुठे चौका फोन दे सगळ्यांचे फोन घे फोन दे तुझा फोन कुठे आहे किशन किशन कोणाचे किशार असेल ते पण देऊन टाकाय मस्ती मुस्किट सगळे स्थानिक आहे काय हो सगळे स्थानिक आहेत काय काय दाखव मला काय लिहित काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय आलो नसतो तू शेवट केला असतास का रे तुला वाटत तुला मी शेवटी मध्ये ठेवणार नाही मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी भात करताय माझी इकडे काय करायचं तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बस तुला वाटत सोडणार तुम्हाला लोकांना मी याच्यावर कुठे राहिले ते उपलब्ध चार वाजले चार खावाच्या आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये इथे तेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलाय तुमच्या पीआयला ला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढे मोठे लागले तिथे हे बरोबर आम्ही तुम्हाला तेव्हा पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे वाजलेत आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा